रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स MIT शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
माऊली महावैष्णव जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय महाराज आणि आपल्या ह्या अभंगामधून प्रत्येक वारकऱ्याच्या जीवनामध्ये जी चाल चालत आली, ज्याच्याकडून चालत आली, अशा माऊलीचं वर्णन करतायत. माऊलीचे चाली लेकराची ओढी, तया लागी काढी प्राणप्रीती. हा योग आहे आज. आज योग फार गोड आहे माझ्या जीवनामध्ये. आज माऊली समोर तर कीर्तन आहेच आहे. हे बघा, आज त्रिवेणी संगम कसा माझ्या जीवनातला आहे. माझी माऊली पाठी उभी आहे, माऊलीची माऊली त्यांच्या मागे उभी आहे, आणि ज्या माऊलीच्या माऊलीमुळे माऊली दिसले त्यांच्या समोर कीर्तन. काय भाग्य आहे.
इंद्रायणीचे तटी ज्ञानाबाई ओ गोमटी, तटावर उभं राहून ज्ञानाचं दर्शन घडणं, तटावर उभं राहून कर्माचं दर्शन घडणं आणि तटावर उभं राहून माऊलीचं दर्शन घडणं. तट जीवनामध्ये प्रत्येकाच्याच असतात, पण तटाच्या पलीकडे बघितल्यावर माऊली दिसली की इंद्रायणी शांत होऊन जाते. काय लक्षात घ्या, मी वाहत्या इंद्रायणीबद्दल बोलतोय, पण ह्या इंद्रायणीबद्दल सुद्धा बोलतोय. ह्या तटावर उभं राहून देवाचं दर्शन घडणं ठीक आहे, जग असकी वस्तुप्रभा ज्ञान सत्तेचं दर्शन घडणं ठीक आहे, पण तीच ज्ञान सत्ता गोड उमटून माऊली रूपाने दर्शन होणं हे जीवनाचं सगळ्यात मोठं सौभाग्य. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, इंद्रायणी वाहतच असते, इंद्रिय नको तिकडे वाहतच असतात, पण जीवनाची गंमत अशी आहे, वाहणं जीवनाचा ओघ आहे, वाहिल्याशिवाय कोणालाच जमू शकत नाही. नवे नवे जोपर्यंत वाहतंय तोपर्यंत जीवन, एकदा व्हायचं थांबलं की संपलं. पण ते जीवन वाहत असताना आपली नजर माऊलीवर टिकून राहणं हे जीवनाचं सौभाग्य. काय विषयाच्या मागे वाहणं, नको त्या गोष्टीच्या मागे वाहणं हे घडतच असतं. पण आमची माऊली एवढी गोड आहे, काय एवढी गोड आहे, काय सांगू तुम्हाला. माऊलीचे चाली लेकराची ओढी, एवढा गोड अभंग आहे मायबाप. काय सर, आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या ओढणारं कोणी नसावं, ओढ लावणारं असावं. काय हे बघा, बापाचं काम ओढणं असतं. काय बापाचं काम काय असतं? ओढणं. काय आताच आमचं चालू होतं, काय आमची लेक थोडीशी घाबरत होती, मी कशी गाऊ, मी कशी गाऊ, चल हो चालते जा पहिली. ती माझ्यावर चिडली आणि मग जोरात गायली हो.
काय हा, हे बघा, बापाचं काम असतं ओढणं, पण बाप तेवढ्या पुरताच सीमित आहे. माऊली काय करते? ओढ लावते. काय माऊली काय करते? ओढ लावते. ओढणारा कोणीतरी पाहिजे आणि ओढ लावणारा कोणीतरी पाहिजे. काय काय जीवन आहे बघा. भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. काय ओढ आहे. भेटवा हो त्यासी पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा,
पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा.
विठो देखियला डोळा विठो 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 देखियला डोळा बाई ये ओ वेधले हो मन तयाची गुणी, वेधले हो मन तयाची गुणी.
विठो देखिला विठो विठो देखिला डोळा बाई ये वो, विठो देखिला डोळा बाई ये वो, वेधले हो मन तयाची गुणी, वेधले हो मन तयाची गुणी.
पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा. चालच अशी आहे.
ओढ लावणारीच चाल आहे. काय एवढी गोड चाल आहे, ही पारंपरिक चालीचा गोडवा आहे हा. काय काय मला गंमत वाटते. काय उद्धव महाराज तुम्हाला जाणकार आहात, हा विठो शब्दामध्ये काय गोडवा आहे हो. मला आज विठो शब्दाचं वेगळं दर्शन झालं या. हे बघा, विठो म्हटल्यावर पांडुरंग दिसणं हा या अभंगाचा नैसर्गिक स्वभाव आहे. विठो विठो पंढरीलाच पोचलो. पण आज आळंदीत उभं राहून काय दिसलं माहितीये का? आज विठो दिसला नाही. काय सांगू माहितीये, आज माऊलीची विठोबद्दलची ओढ दिसली. विठो विठो, काय असं वाटतंय माऊली उभेत आणि दाखवतायत, हा बघ विठो. काय काय अजून पाहिजे? समोर उभा आहे आणि समोर उभा राहून हाक म्हणणं, विठो देखियला डोळा. हा, हे बघा, ही ताकद आहे माऊलीची, ही ताकद आहे. आम्हाला ही ताकद दाखवली ती मायबापांनी आमच्या. काय ही जाण आम्हाला नव्हती, काय ही जाणेचा वर्षाव होतोय आज. काय ह्या जाणीवेचा वर्षाव आहे हा, बाकी काय नाही. काय पंढरीचं दर्शन, पांडुरंगाचं दर्शन आणि संत भूमिकेचं दर्शन सगळ्यात महत्वाचं. देवाचं दर्शन झालं तर बरं वाटेल तात्पुरतं, पण संत बोधाचं दर्शन झालं की एका क्षणात जीवनाचं कल्याण होईल. का एका क्षणात. म्हणून माऊली माऊलीचे चाली, काय वर्म लक्षात आलं का? माऊलीने माऊलीचे चाल लक्षात आली पाहिजे. लोक चालीने चालतात. नाही, शब्द नीट कळला असेल, कारण हल्ली दुसरं काही येतच नाही मायबाप. सरळ चालणं कोणालाच येत नाही, चालीनेच चालावं लागतं, नाहीतर हल्ली टिकणं मायबाप कठीण आहे. उद्धव महाराज,
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
आईने कानाला धरलं नाही, आईने चालायचं कसं हे शिकवलं नाही. आई पुढे उभे राहिली आणि बाळ ओढत आलं.
काय आईने काय केलं? आई फक्त पुढे उभे राहिली. तसे आमची माऊली अशीच आहे. काय चालविशी हाती धरून या.